महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून महाराष्ट्राचा मंगल कलश ज्यांनी या ठिकाणी आणला ते स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण यांना वंदन करून सातारा लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराचा आज शुभारंभ होत असताना या शुभारंभासाठी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचं दैवत.
पूर्ण भरत चालल्या संपल्यास जिथे जागा मिळेल. शेवटी तर मी प्रशासनाला अशी विनंती केली आहे की माननीय उद्धवजी आणि माननीय देवेंद्रजी निघालेत हॉटेलवरून, ते पोचल्यानंतर हा जो त्यांच्या गाड्यांसाठी स्पेस आहे तिथेही बसायला परवानगी घेतलेली आहे, इथे पुढे डी ची पण परवानगी घेतली आहे. पण जिथे जिथे जागा मिळेल तिथे बसल्याशिवाय आपल्याला शांतपणे सभा ऐकता येणार नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाला विनंती की आता अधिकाधिक लोक आत सभास्थानी कसे येतील हा प्रयत्न केला पाहिजे. आणि नागरिकांना विनंती की जिथे जागा मिळेल, जिथे जागा मिळेल तिथे बसा. एकही माणूस सभेला आलेला या दोन आपल्या नेत्यांच्या भाषणाशिवाय घरी जाता कामा नये. शहरामध्ये 10 वेगवेगळ्या चौकामध्ये सभा डायरेक्ट live पाहण्याची व्यवस्था केलेली आहे. त्या सगळ्या चौकांमध्ये गर्दी फुल झालेली आहे. पण अनेकांना असं वाटतंय की त्या स्क्रीनवर बघण्यापेक्षा आम्हाला सभास्थानी यायचं आहे. या सगळ्यांनी मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केलेली आहे की आपली सुरक्षा महत्वाची नाही, लोकांना तुम्हाला बघायचं आहे, लोकांना तुम्हाला ऐकायचं आहे. आणि त्यामुळे त्यांनी परवानगी दिलेली आहे की डी वगैरे सगळं बाजूला ठेवा, A B C D, जिथे जिथे जागा मिळेल तिथे बसा. मी सुरेश हळवणकरांना विनंती करतो, दोघेही नेते हॉटेलवरून निघालेले आहेत, तोपर्यंत आणखीन काही प्रमुख नेत्यांची भाषणं चालू राहू द्यात.
आराध्य दैवत छत्रपती शिवराया, क्रांतिबा ज्योतिराव फुले, क्रांतिज्योती सावित्री माता, जिजाऊ मासाहेब, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वभूषण बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आपल्या श्रद्धास्थानाच्या चरणी सर्वप्रथम मी त्रिवार वंदन करतो. सातारा लोकसभा मतदारसंघाचे आपल्या आघाडीचे उमेदवार श्रीमंत उदयनराजे भोसले साहेबांच्या या प्रचार सभेमध्ये आपल्याशी चर्चा करण्यासाठी, बोलण्यासाठी उपस्थित झालेले देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, जाणता राजा ज्याला आपण म्हणतो ते सन्माननीय शरद पवार साहेब, मंचावर विराजमान महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण साहेब, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि आपल्या महाआघाडीचे नेते खासदार राजू शेट्टी साहेब, मंचावर विराजमान सभापती रामराजे निंबाळकर साहेब, श्रीनिवास साहेब, सर्व सन्माननीय मंच, माझ्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष युवराजजी कांबळे आणि त्यांचे सर्व सहकारी आणि उदयनराजे यांना इतिहास घडवून दाखवल्याशिवाय आता आम्ही थांबणार नाही याची ग्वाही देण्यासाठी उपस्थित झालेल्या माझ्या माता भगिनींनो, बांधवांनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, आपला हा जोश, आपला जल्लोष आज पाहिल्यानं असं वाटतं की 23 तारखेचा जो निकाल लागणार आहे, 23 मेला देशातील सर्वात जास्त मताधिक्याने आमचा हा राजा देशामध्ये निवडून गेल्याशिवाय राहणार नाही. हे आपल्या सर्वांचं स्वप्न आहे, हे आपल्या सर्वांचं स्वप्न आहे. आम्ही सर्व आपल्याला विनंती करण्यासाठी आलो. थोडा राजांबद्दल आम्हाला बोलू द्या ना थोडस. केवळ या सातारा जिल्ह्याचा नाही, छत्रपती शिवरायांचा वंशज हा तुमच्या आमच्या संपूर्ण प्रजेचा राजा आहे, जनतेचा राजा आहे. आणि ज्या लोकशाहीने जनतेचं राज्य देशात निर्माण केलं, त्याच लोकशाहीला मजबूत करण्यासाठी जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं, ज्यातून लोकशाही जन्माला आली आणि ज्या लोकशाहीमुळे तुमच्या माझ्यासारख्या माणसांना मतदानाचा अधिकार, मतदानाचा अधिकार मिळाला, हा शाबूत राहावा, आपली लोकशाही मजबूत राहावी, त्यासाठी आपला मजबूत राजा या देशाच्या महापंचायतीमध्ये लोकसभेत निवडून देणं आपलं सर्वांचं काम, आपण देणारच आहे, प्रश्नच नाही. या देशात काय चाललं आहे आमच्या शशिकांतजींनी सांगितलं, आणखी आमची नेते मंडळी सांगणार आहेत, त्याचा पुनरुच्चार करायची गरज आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वतःला देशाचा चौकीदार म्हणणारा हा आमच्या देशाचा प्रधानमंत्री खरोखरच देशाचा चौकीदार आहे का, की चोरांचा चौकीदार आहे? शशिकांतजींनी सांगितलं ना, विजय मल्ल्या 9,000 कोटी घेऊन पळाला, आमचा चौकीदार झोपला होता. नीरव मोदी, तोही मोदी 13,000 कोटी रुपये घेऊन पळाला, आमचा मोदी चौकीदार झोपून होता. मेहुल चोक्सी कोट्यवधी रुपये आपल्या बँकेचे देशाचे लुटून विदेशात पळाला, मजा मारतो आहे. विजय मल्ल्या 9,000 कोटी रुपये घेऊन पळाला, विजय मल्ल्या पळाला, इंग्लंडमध्ये बसला, आता डल्ल्या खाऊन राहिला. अशी परिस्थिती आहे. आणि खरोखरच आमच्या देशाचा चौकीदार जर जागा असता, इमाने इतबारे या देशाची चौकीदारी केली असती तर पुलवामामध्ये आमच्या 44 बहादूर सैनिकांना बलिदान द्यावं लागलं नसतं, बलिदान द्यावं लागलं नसतं. 44 आमचे सैनिक शहीद होतात, अख्खा देश तडफडतो आहे, तळमळतो आहे, रडतो आहे, अश्रू गाळतो आहे. पण हे महाराज आमच्या देशाचा पंतप्रधान निवडणुकीच्या प्रचार सभामध्ये फिरून राहिले. निवडणुकीच्या प्रचार सभा हे देशात 56 इंच छाती आहे ना त्यांची, 56 इंच छाती, त्यांच्या 56 इंच छातीमध्ये आमचा शेतकरी आहे का जरा तपासून बघा ना. दर दिवशी 72 शेतकरी आत्महत्या करतात आमच्या देशामध्ये. महाराष्ट्राचं सरकार, देशाचं सरकार शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवत नाही, त्यांचं कर्जबाजारीपणा थांबवत नाही, सातबारा कोरा करत नाही आमच्या शेतकऱ्यांचा, कर्जमाफी करत नाही. म्हणून आम्ही सर्वांनी मिळून चांद्यापासून बांद्यापर्यंत शेतकऱ्यांच्या अधिकारासाठी संघर्ष यात्रा इथे आलो होतो ना, आम्ही संघर्ष यात्रा काढली. या कराड नगरीमध्ये प्रीती संगम आहे, प्रीती संगम दर्शन घेऊन आलो चव्हाण साहेबांचं. या महाराष्ट्राचा मंगल कलश ज्या यशवंतराव चव्हाण साहेबांनी आणला, हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी सुखी झाला पाहिजे, संपन्न झाला पाहिजे, समृद्ध झाला पाहिजे. हे स्वप्न यशवंतराव चव्हाणांचं होतं, आपल्या सर्वांचं होतं. पण त्या स्वप्नांना पायदळी तुडवण्याचं पाप हे महाराष्ट्राचं bjpचं, शिवसेनेचं, नरेंद्र मोदीचं सरकार करते आहे. 56 इंचाची छाती, त्यांच्या 56 इंचाची छाती फाडून बघा, दिसतो का शेतकऱ्याची आत्महत्या? दिसतो का आमच्या ओबीसी समाजाच्या आरक्षणाचा अधिकार? दिसतो का आमच्या मराठा समाजाच्या आरक्षणाचा अधिकाराच्या 56 इंचाच्या छातीमध्ये? दिसतो का दलित आदिवासी ओबीसी समाज होणारा अन्याय अत्याचार त्यांच्या छातीमध्ये दिसतो का? आमच्या ओबीसी समाजाच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती दिली जात नाही, अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती दिली जात नाही. उच्च शिक्षणापासून वंचित करण्याचं धोरण या देशाचं 56 इंच वाल्याचं आहे. काय करणार मला सांगा ना. RSSच्या इशाऱ्यावर नाचणार हे भाजप शिवसेनेचं सरकार या देशावर आलेलं मोठं संकट आहे, मोठं संकट आहे. आणि तुमची माझी या देशातील या सातारा मतदारसंघातील तमाम बंधू भगिनी मतदारांची ही नैतिक जबाबदारी आहे की देशावर जे RSS रूपी जातीयवादी ब्राह्मणवादाचं संकट आलेलं आहे हे दूर करायचं असेल तर राष्ट्रवादीचं बटन दाबून आपल्या उदयनराजे महाराजांना यांचा मुकाबला करण्यासाठी तिथे पाठवायचं आहे. कोण लढणार आहे? महाराजांचा वंशज आहे ना लढण्यासाठी, कोण लढतो आहे? ही सर्व परिस्थिती. आम्ही सर्व एक झालोत. काल मुंबईला मिटिंग झाली, 56 संघटना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आमचं पीपल्स रिपब्लिकन पक्ष, रिपब्लिकन पक्षाचे सर्व गट, शेतकरी कामगार पक्ष, आमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटना, असे 56 पक्ष एकत्र येऊन संयुक्त पुरोगामी महाआघाडी तयार केलेली आहे. कशासाठी तयार केली? या देशावर हे जे संकट आलेलं आहे, आता शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray साहेबांचा एक वक्तव्य पेपरमध्ये छापून आलं, संपूर्ण देश आम्हाला भगवा करायचा आहे, संपूर्ण देश भगवा करायचा. अरे तुम्ही आमच्या देशाला नागवा करून टाकलं, त्या भगवा करण्याची भाषा बोलता तुम्ही. अशी परिस्थिती देशात निर्माण केली. आणि म्हणून माता भगिनीनं बांधवांनो, ही तुमच्या माझ्या परीक्षेची वेळ आहे. आणि या परीक्षेमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये कॉपी करून नाही, छाती ठोकपणे शत्रूला आव्हान करत हे जे यांचं जातीयवाद्याचं साम्राज्य देशात निर्माण करण्याचे प्रयत्न, राज्यघटना हटवून टाकतो म्हणतात.
आणि ज्या राज्यघटनेच्या माध्यमातून या देशामध्ये लोकशाही जन्माला आली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेच्या माध्यमातून जी लोकशाहीचं महावस्त्र भारत मातेच्या अंगावर टाकलेत, त्या भारत मातेच्या अंगावरच्या लोकशाहीच्या महावस्त्राला हात लावण्याचा प्रयत्न हे भाजपावाले, RSS वाले, शिवसेनेवाले करताय. आम्ही देशामध्ये सर्व काही सहन करू शकतो. आमच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले, रक्ताचा थेंब आणि थेंब सांडला तरी आम्ही सहन करू शकतो, पण भारत मातेच्या लोकशाहीच्या वस्त्राला हात लावण्याचा प्रयत्न जो कोणी करेल त्यांचे हात छाटून टाकल्याशिवाय आमचा महाराज राहणार नाही, याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. त्यासाठी तुमच्या एकजुटीची ताकद. आम्ही महाआघाडी तयार केली. आम्ही आमच्या काही मित्रांना सांगितलं की आपणही या, आपलं स्वागत आहे, आपण नेतृत्व करा. आमची वंचित बहुजन आघाडीचं नाव तुम्ही ऐकलं असेल. पत्रकारांनी मला प्रश्न विचारला, पवार साहेब, की वंचित बहुजन आघाडीमध्ये आपण का नाही? मला बोलवलं नाही तर जाणार कसं? बोलवलं नाही तर जाणार कसं? पण हा जो वंचित बहुजन आघाडी आहे, तुम्ही न्यायमूर्ती कोळसे पाटलांचं वक्तव्य वाचलं आहे का? वंचित प्रकाश आंबेडकरांच्या सोबत वंचित बहुजन आघाडीची स्थापना करण्याचा प्रमुख माणूस, प्रमुख नेता न्यायमूर्ती कोळसे पाटील. काल त्यांचं स्टेटमेंट आलं की वंचित या हे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना, वंचित बहुजन आघाडीला त्यांच्या उमेदवारांना RSS कडून पैसा पुरवला जातो. प्रकाश आंबेडकर हे भाजपाला मदत करून राहिले असं त्यांचाच माणूस म्हणतो. आपण देखील सावध झालं पाहिजे. कोणी किती प्रयत्न केले तर आता महाआघाडी एवढी मजबूत झालेली आहे आणि ही आघाडी आता बघेल चमत्कार. आणि माता भगिनींनो, बांधवांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, चमत्कार दाखवल्याशिवाय कोणी नमस्कार करत नाही. आजचा जमाना असा आहे, आमच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत, आमच्या ओबीसी समाजाला, मागासवर्गीय समाजाला न्याय मिळाला पाहिजे, आमचा दलित आदिवासी रंजला गांजला समाज असेल त्याला न्याय मिळाला पाहिजे. काही मिळालं नाही चालेल, परंतु आमच्या गोरगरीब जनतेला कष्टाची भाकर सन्मानाने खाण्याचा अधिकार तर दिला पाहिजे.
सुपर संडे आज प्रचाराचा, एकीकडे महाआघाडी, दुसरीकडे महायुतीची सभा. थेट जाऊयात कराडमध्ये. महाआघाडीमध्ये काय नेमकं वक्ते बोलतात, अर्थात राजू शेट्टी बोलतात, ऐकूयात.
या महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा काय चालू आहे याचा हा एक धडधडीत पुरावा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अनेकांना वाटायला लागलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं 2014 साली एक लाट तयार झालेली होती, अशीच लाट आता यावेळी तयार झालेली आहे. हो, ही गोष्ट खरी आहे. तशीच लाट यावेळी सुद्धा तयार झालेली आहे, पण ती त्यांना पराभूत करण्यासाठी तयार झालेली आहे. कारण
महाराष्ट्रातील लोकसभेच्या प्रचाराचा शुभारंभ ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी आता होतोय, असे या राज्याचे मुख्यमंत्री, भाजप शिवसेना युतीचं सरकार हे 5 वर्ष पूर्ण करू शकणार नाही अशा पोकळ धमक्या महाराष्ट्रातल्या मातब्बर आणि प्रस्थापित पुढाऱ्यांनी दिल्या होत्या आणि वेळोवेळी देत होते, पण अत्यंत चिकाटीने झोकून देऊन काम करण्याच्या वृत्तीवर 5 वर्ष आपले सरकार यशस्वी चालवणारे, भल्या भल्याला पुरून उरणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे दुष्काळी महाराष्ट्राला पाणी देण्याची ठोस योजना असेल, त्याच वेळी पुणे मुंबईचं अंतर 15 मिनिटांमध्ये पार करणारे हायर लूप टेक्नॉलॉजी तयार करण्यासाठी पुढाकार घेण्याची दृष्टी असेल व माननीय मुख्यमंत्र्यांनी kolhapur जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातल्या जवळजवळ सगळ्या नगरपालिकांना मान्यता देऊन विकासाला चालना देण्याचं असताना या kolhapur च्या शाहू घराण्याचा सन्मान संभाजीराजेंना खासदार करून ठेवण्याचा मान आणि दैनिक लोकप्रिय दैनिक या दैनिकाचे संपादक सहसंपादक योगेश जाधव यांना मंत्रिपदाचा दर्जा देऊन दैनिक पुढारीचाही सन्मान आणि ज्या kolhapur ला हायकोर्ट, पासपोर्ट, एअरपोर्ट अशा सगळ्या विकासाला गती देणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर व्यासपीठावर ज्यांच्या वाणीनी संपूर्ण महाराष्ट्रातला मराठी माणूस आणि हिंदू समाज हा क्रांतीसाठी उभा राहतो आणि ज्या वाणीनी म्हणजे या भीमसेना आणि शिवसेनेचे नेते यांच्या उपस्थितीची दोन वैशिष्ट्य आहेत. एक, आणि या दोन्ही नेते कलाकार आहेत, एक कवी मनाचे आहेत आणि दुसरे छायाचित्रकार आहेत, यांच्यामध्ये कलेचा आविष्कार आहे. अनेक पुस्तकामधनं जे मांडता येणार नाही ते एका छायाचित्रातनं मांडण्याची कला ही उद्धवजींच्या नेतृत्वामध्ये आहे आणि महाराष्ट्राला, तमाम मराठी माणसाला आणि हिंदू समाजाला उभं करण्याचं नेतृत्व ज्या uddhav thackeray दिले, असं उद्धवजी ठाकरे.
रामदासजी आठवले मंचावर उपस्थित या kolhapur लोकसभेचे आणि हातकणंगले लोकसभेचे दोन्ही उमेदवार, या kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री, kolhapur हे रांगडं शहर आहे. या भागात बऱ्याच दादांची वसाहत आहे, दहशत आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे. पण या kolhapur जिल्ह्याला प्रथमच पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या रूपाने एक सोज्वळ, सामंजस्य तसेच मवाळ स्वभावाच्या दादांचा अनुभव या कोल्हापूरने घेतलाय. दादा हे गोरगरिबांच्या उरावर बसून छाती त्यांच्यावर छळ करणं हे न करता 5 रुपयामध्ये चपाती भाजीचं मोफत केंद्र चालवणं, महिलांच्यासाठी शौचालय देणं, शेतकऱ्यांना मोफत खतं देणं, गरिबांना मोफत औषधं देणं, अशा दादांनी कोल्हापूरला दिलेला प्रत्येक शब्द पाळला. मग टोलचा प्रश्न असेल, अंबाबाईचा आराखडा असेल, ज्योतिबाचा आराखडा असेल, दत्त महाराजांच्या आध्यात्मिक राजधानीचा या नरसिंहवाडीचा विकास असेल आणि सार्वजनिक बांधकाम खात्यातून 5000 कोटीपेक्षा जास्त निधी देणारे असे मंचावरले युतीचे महादेवजी जानकर असतील, या ठिकाणी मंचावर उपस्थित असतील विनायक मेटे असतील, असे सगळ्या महायुतीची ही पहिली सभा या कोल्हापूरमध्ये होते. आणि म्हणून या सगळ्याच मंडळींचं, या सगळ्याच नेते मंडळींचं, या करवीरच्या रांगड्या मराठी माणसांच्या वतीनं मी आपलं मनापासून या सभेमध्ये स्वागत करतो. आणि ही चांद्यापासून बांद्यापर्यंत या सभेतनं अशी धडकी भरेल की महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे मुख्यमंत्री राजीनामा द्यायला तयार झालेत, विरोधी पक्षनेत्याचा मुलगा भाजप सेनेमध्ये आज या ठिकाणी प्रवेश करतोय, म्हणजे 48 विरुद्ध 0 अशा मतांनी हा सामना आपल्याला जिंकण्यासाठी या सभेमध्ये आपण उर्मी घेऊन सगळ्यांनी जायचं आहे. मी या सभेमध्ये रयत क्रांतीचे नेते सदाभाऊ खोत यांना मी विनंती करतो की अत्यंत कमी वेळामध्ये, नाही त्यांनी सांगितलं मला, चला ठीक, यामध्ये आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांना मी विनंती करतो की हा सदाभाऊ खोत यांनी 2 मिनिटांमध्ये आपलं मार्गदर्शन करावं, त्यानंतर चंद्रकांत दादा पाटील.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.